अंशू आता मला रंग लावणार.
Happy Holi.
Happy Holi. Anshu मला हॅपी होली करते.
Happy Holi.
Happy Holi. आता तुला, आता मी मी आता तुला ये पुढं ये. हॅपी होली अंशू. <laughs> ए लय भारी बंदूक आहे का तुझी? मी आता तुझ्या उडवणार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. रंगपंचमीच्या दिवशीचा दुपारनंतरचा शूट केलेला हा व्हिडिओ पार्ट टू नक्की संपूर्ण बघा.
ए कलर
हॅपी होली, तुझ्यापासून सुरुवात. <laughs> इकडं बघ. अजून अजून भरू दे. अण्णा ये रे. <laughs> ए थोडा थोडा घर खराब होईल आपलं. बस बस बस. पप्पांना हॅपी होली तुम्हाला. हॅपी रंगपंचमी. मराठी भाषेत आपली रंगपंचमी.
आपले रंगपंचमी.
धर थोडाच लाव. अरे थोडा थोडा तिला.
पूजा आल्या कुठं?
पूजा येईल रात्री साडेनऊ वाजता. पूजा आल्यावर रात्री.
ते आल्या कुठं? आता काय
चला आता आहे ना अंशूला आणि शिवला मला रंग लावायला जायचंय. मी चालली तिकडे. येते ना? चला अंशूची आणि शिवची रंगपंचमी बघायची आहे.
मी खेळलं.
सागरला अर्चनाला पण मस्तपैकी रंग लावून येते. अंशू आणि शिव पूर्ण कलरने भरलेले होते. अर्चना त्यांना आंघोळ घालते आणि मी यायच्या आत त्यांची रंगपंचमी खेळून झालेलं होतं. ओटा वगैरे सर्व काही चकाचक धुतलाय अर्चनाने. ती पण स्वतः पूर्ण कलरने भरलेली आहे. ती पण आंघोळ करून येते. ती आली का आपण बघू. अंशुला आणि शिवला मी ना सुकाच रंग आणलेला आहे लावायला. थोडासा थोडा थोडाच लावणार आहे, खूप जास्त नाही.
मला बुद्धाच्या आवाजीचा होता आणि ते तो फोटो तो तो बावी हने फोटो ती फोटो काय ते ते होता आणि ते आणि ते आमच्या छाईच्या पप्पा काय माहीत छाई काची मोठी बंदूक आहे माझ्याकडं नाहीये.
हो हा हा हो हा का तुझ्याकडं नाही आहे?
हाय तू दाखव.
आहे का? दाखव दाखव.
भाऊ, आपल्या गाव ठेवू का पण लाईट नाही? हा कशा गेले, चालू आहे का लाईट?
ए शिव, <laughs> तू रंग लाव, मी लावते तुला. थांब, मी लावते. हा शिव आहे ना त्याच्या हातानेच एकटा एकटा रंग लावत होता. मी आली आहे शिवला रंग लावायला आणि मस्त आंघोळ झाली आहे त्यांची. खूप कलर खेळले ते. दर्शू, हॅपी रंगपंचमी, हॅपी रंगपंचमी.
हातपाय कसे
आता खूप जास्त नाही लावायचा रंग, थोडाच लावायचा बरं का. आंघोळ केली आहे. हो, तू माझ्यावर उडवते? <laughs> कसं उडतं ग पाणी? दाखव ना इकडे इकडे, माझ्यावर माझ्यावर. ए बापरे बापरे बापरे. <laughs> अंशू आता मला रंग लावणार.
Happy Holi,
happy Holi. Anshu मला हॅपी होली करते.
Happy Holi.
Happy Holi. आता तुला, आता मी हा, मी आता तुला ये पुढं ये. हॅपी होली अंशू. <laughs> ए लय भारी बंदूक आहे ग तुझी. मी आता तुझ्या उडवणार. काय ग, पाणीच नाही त्याच्यात. <laughs> पाणी नाहीये, पाणी नाहीये. आता मी अंशूला काहीतरी देणार आहे.
काय
काहीतरी देणार आहे. काहीतरी आणलंय मी तुला खायला.
काय?
काय आणलं सांग ना, ओळख ना. चॉकलेट का कॅडबरी? काय दिलं ग मामाने? कॅडबरी. हम्म.
दादाला नाही द्यायची.
शिव, शिव कुठे? दादाला आवाज दे. तुम्हाला सकाळी लावला नाही का कोणी? तुला लाव का ग? शिव, ए शिव,
मला लावलं पाहिजे.
बाबाला लावला पाय मी.
लावलं मला मी.
कशी दिसते आमची अंशू रंग लावल्यावर कशी दिसती? कॅडबरी फोडून देऊ का? देऊ का फोडून? हा का? बर. ए ये थोडासा लाव जा. आपल्या सागर भाऊला लावायचा आहे, थोडा लाव.
एकदम थोडा. ते असं असं असं.
तू तर रंगपंचमी खेळून झालाय तुझं.
मग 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 आंघोळ करू करू वैतागलो.
हॅपी रंगपंचमी.
एवढं सात सात आठ जणांनी धरलं.
थोडा
हा.
सागरला.
लावला ना पप्पांनी मला, है ना?
नाही घ्यायचे.
कधी काय केलं? लावलं का तू आम्ही आंघोळ केलं, लावलं.
त्याला त्या तो त्याच्या हातानेच लावित होता.
हॅपी.
उभा उभा उभा.
उभा राय, उभा राय नीट. <laughs> ती वाकून बघू राहिली. आणि लाव आता.
अरे
उभं राहू तिला. दोघांनी.
लावू दे, लावू दे, लावू दे, लावू दे ना आजीला.
तिला लाव दे ना, तिला लाव दे ना. बस बस बस, थोडंच लाव शिव. ती बाई किती वाघ पिऊ.
होळी.
मग खा आता कॅडबरी. द्याव फोडून तिला. पाणीच संपलं ना त्यातलं. तू मामाला कलरच नाही लावला. चॉकलेट खाय आधी, आधी कॅडबरी खाय मग लाव. हा, कॅडबरी संपली का मग लाव मामांना कलर.
नाही नाही, थोडं थोडं थोडं
थोडा थोडाच लावायचा आहे, थोडा थोडा. म्हणा हॅपी होली.
होली.
हम्म. <laughs> आता अर्चना आली.
कलर नको ना सांडू शिव.
तुम्ही आंघोळ केली.
आम्ही किती कलर खेळलो माहिती का? का का आत्याला सांग किती कलर खेळलो.
हॅपी होली, हॅपी रंगपंचमी.
आत्याने वेगळ्यासाठी ए मी अंशूला कलरच नाही लावलाय.
तू लावला होता का गं मम्मीला? तू लाव मम्मीला, धर.
लाव बरं.
याच्यात हात घाल, मी धरते डब्बा, तू हात घे.
बस बस बस, थोडा
थोडा थोडा थोडा थोडा लाव.
मला लावू दे.
बस.
तू लावला नाही का मम्मीला? थोडा थोडा.
आंघोळ करून खराब केलं तुम्ही मला.
खूप रंग एकमेकांना लावले.
हे काय एवढे कलरचे हात.
आता पप्पाला लावायच्या ना.
टिळा लाव, टिळा.
टिळा लाव पप्पाला. पप्पाची आंघोळ झाली आहे, गालाच लावला.
तुला तुला तुला
यो
आ. या आ. थांब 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 थांब. आपल्याला महादेवाच्या भस्म लावायच्या आहे जशा. ए तू कुठं लावली ती?
येडं कुठलं?
चहा प्यायला बोलवलं? हा का, बरं. मम्मीने चहा केला आहे. का बरं तू काय रंग खेळली काय?
अहो ताई, तुम्ही नव्हत्या नाही तर डायरेक्ट राख वतली शिवच्या पप्पांनी माझ्यावर.
म्हणजे तुम्ही दोघांनी एकमेकांना
आम्ही एवढी रंगपंचमी खेळली ह्या वर्षी.
राख ओतली. चहा ठेवलाय का तू?
हा, चहा ठेवलाय. थांब ना, देते पिलू. लाईट गेले आमच्याकडे केव्हाच्या.
म्हणून अंधार अंधार आहे.
पाच सहा तास झाले, सकाळी एक वाजता गेले.
आमच्याकडे पण गेला होता लाईट.
गेला होता.
हम्म.
सारखा बादली पशी उभा राहून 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 राहून
चालत सुद्धा जात नव्हतं, तेवढे पाय दुखत होते.
चालवत सुद्धा नव्हतं ना.
एवढे पाय दुखत होते?
मग
एवढा रंगपंचमी खेळला तू?
ते लय बुळगं बाई, ते निब्बर आहे,
अंशू, तुझे पाय दुखताय का?
तिचे नाही दुखती.
तुझे नाही दुखत ना?
नाही.
नाही ना?
तोंडात बोट नाही घालू.
अरे अभ्यास नाही करते यार.
सांगितलं नाही तरी बसला त्याची तो वही घेऊन.
अभ्यास करते, अभ्यास. शिव कर कर अभ्यास करावर. झाले तिची रंगपंचमी झाली आता, है ना?
होळी झाल्यानंतर पाच दिवसांनी रंगपंचमी असते. त्या दिवशीच आमच्याकडे रंगपंचमीचा सण साजरा केला जातो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीमध्ये होळी साजरी केली जाते. कोणी होळीच्या दिवशी पण रंग लावतात एकमेकांना. माहेरीहून मग मी आमच्या घरी आली. वरती टेरेसवरती मावशी ताई बसलेल्याच होत्या. म्हटलं चला आता बिचारा दिवसभर काम करताय, मिरच्या खोडताय, तर त्यांना पण थोडा थोडा रंगपंचमीचा आनंद घेऊ देऊ.
तुम्ही नका लावू का रे, आग होईल तोंडाची मिरच्याच्या हाती.
नाही, आम्हीच नाही लावणार संध्याकाळी आम्हाला उद्या बोलशील लागलंच तर.
नाही नाही, जोक मारला, मिरच्याच्या हातात लावले तर माझ्या तोंडाची मिरच्या. बरं आज पावसाने टाळलं ना. मी चहा करून आणते तुम्हाला. घ्या रे तुम्हाला दोघांना, घे रे.
मम्मी लगेच सांग.
हात खोल, हात खोल, हात खोल, हात नाही काय आला आटला रंग आहे का?
त्याला काय वाटलं मी अशी अशी द्राक्ष करत होते, त्याला वाटलं मी त्याला रंग लावते.
म्हणजे तू त्याला द्राक्ष देत होती? बाई माझा सोफा खराब कर. ए असं नाही फेकू राहुल, डोळ्यात गेला.
बापरे, मला दे ना.
तोंडात काय
असं फेकू नका, फेकू नका,
हा, मला मला लावते आता. तुम्हाला लावलं ना, मला लावते थोडस.
थोडा
काय तोंड दाखवायला मला मी लावते.
डोळ्यात बेळ्यात जाईल बरं का, व्यवस्थित लाव.
बस.
लागलंच नाही काही मम्मी तुला.
हॅपी रंगपंचमी अण्णा.
मी स्वयंपाक करू का नको?
ये ना.
मी स्वयंपाक करते आणि माझ्यावर एवढा कलर टाकला पाहिला ना.
हो बापरे, मम्मी मम्मी अगं माझ्यावर बघ ना. पप्पा.
नाही नाही नाही, मी आता
अगं त्याला तू आल्यावरच रंगपंचमी खेळायची होती याला.
तू दिसती कशी?
मम्मी यांना सांग ना ग.
बघितलं ना बहीण भावांची रंगपंचमी. दे ग मला, ए दे रे हिला लावायला थोडासा.
अगं मी द्राक्ष खायला घेतले होते यांनी काय केलं?
हा कलर काय आता.
बस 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 बस, दे रे पूजाला लावायला. मी सगळ्यांना लावला. Happy Holi.
Happy Holi, happy Rangpanchami.
ये रे ये रे. हॅपी होली. दुपारी लावला होता, परत एकदा लावला. आता मी स्वयं एक गॅस बघ रे, हे माझा गॅस खूप मोठा आहे.
थांब ग थांब ग थांब ग थांब ग थांब ग.
थांब थांब थांब, अगं थांब ना.
सगळ्या ताईंना आणि मावशींना माझ्याकडून रंग रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं गॅसवर कांदा जळाला ना, पाय बरं जळाला. सर सरक, मलाही भरवून टाकलं. मी ना आता मसाले भात बनवते. बोलते परत तुमच्याशी, तोंड वगैरे स्वच्छ करून घेते.
मम्मी अगं
काय ग, मसाले भात झालाय आता कुकरमध्ये लावलाय मी. काय ग,
मला आज काय भेटलं?
काय भेटलं?
अण्णाचं फेवरेट. हे बघ, अण्णाच्या हाताने,
तू रोज अन्नाचं काहीतरी फेवरेट घेऊन येते बाई.
अण्णा अण्णाच्या हाताने आता अण्णा अण्णा भाऊ आता उद्घाटन करणार आहे, तर सगळ्यांनी लक्ष देऊन बघावे.
अरे बापरे, आज तर खूप द्राक्ष बघायला भेटले राहुल दादाला. मी पण आणले दुपारी द्राक्ष.
हम्म. तेच ना, घरात जास्त द्राक्ष झाले.
हे खूप छान आहे, मस्त आहे, मोठे मोठे द्राक्ष आहेत.
छान आहे ना?
द्राक्ष खाल्ल्याने नजर तेज होते का?
तू कसे काय आणले?
हम्म. आज आहे ना माझं एक पेशंट होतं, त्यांना आहे ना बरं वाटलं.
हम्म.
मग त्यांच्या शेतामध्ये ना द्राक्षाचा बाग आहे, मग त्यांचे द्राक्ष निघाले होते, मग ते माझ्यासाठी घेऊन आले.
अरे वा भारी.
हम्म. खूप आनंदात होते.
धुवून खाय रे, तसं खाऊ नको ना, पावडर मारलेली असते द्राक्षांना, मग धुवून खायची असतात.
तेच ना, पावडर वर.
हम्म.
आता दे ठेवून, आता आता जेवायचंय.
दे, मी मी धुवून देते तुला.
नाही नाही, जास्त खाल्ले मी आज.
नाही ग, आता जेवायचंय.
छान आहे ना? टपोरे टपोरे हा ना?
आज नको त्याला, उद्या खाईल तो. हा फ्रीजमध्ये ठेव.
का ग? द्राक्ष खाल्ल्याने नाही नाही, नजर तेज होते ना.
पोट साफ होतं, चांगलं असतं. हो ते नाही माहिती, पण पोट साफ होतं असं माहिती, पचनशक्ती वाढते.
ऐकलं नाही, मी ऐकलंय, नजर तेज होती म्हणजे.
मला नंबर आहे ना थोडा.
म्हणून तुला रोज द्राक्ष आणू का मी?
नाही खातो ग मी.
खातो ना.
मुलींची जिम सांग ना एखादी एक तारखेपासून.
आम्ही ना केक कट करू, कारण का काल रात्री ना वेळच भेटला नाही, खूप थकलो होतो, दमलो होतो आम्ही, त्यामुळे मग झोपून घेतलं.
मुलींची मम्मीला माहिती आहे.
चला तर आता मस्तपैकी आपला चॉकलेट केक मला खायचा आहे. मसाले भात होतोय तोपर्यंत केक कट करून घेऊ आपण.
चलो.
हा हो या ना पुढे.
हम्म.
पप्पांना बोलव, पप्पा बेडरूममध्ये झोपले, म्हणजे मोबाईल बघताय, झोपले नाही अजून, मोबाईलमध्ये काहीतरी बघताय.
पप्पा पप्पा चला.
चला हो cake कापून घेऊ.
Now it's time to celebrate seventy K.
हां नंतर मग मला परत व्हिडिओ एडिट करायचा राहतो, मग वेळ भेटत नाही नंतर. पूजाने माझ्यासाठी छान असा मस्त चॉकलेट केक आणलेला होता काल रात्रीच. आता तो मी आणि राहुल आम्ही दोघे कट करणार आहोत. चला
Congratulations and celebrations. आपल्या सुवर्णताईला सत्तर हजार सबस्क्रायबर झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुवर्णाताई.
हम्म, तुमच्या सगळ्यांकडून बोलली बरं का मी.
बस बस.
काय ग मम्मी?
क्रीमचं नको का जास्त.
थांब थांब ना थांब ना मी देते.
केक लय भारी लागला टेस्टला.
छान लागला टेस्टला, मस्त लागला,
आणि सगळ्यांच्या लाडक्या राहुल दादाला, जो बॅकग्राऊंड मध्ये खूप काही मम्मीला हेल्प करत असतो पण ते कोणालाच दिसत नाही, त्याला पण सत्तर हजार के सबस्क्रायबर झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
खूप छान लागला केक, मस्त.
खाऊन घे पूर्ण.
केकची टेस्ट लय भारी.
बाप्पांच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सर्वांच्या सपोर्टमुळे आज मी इथपर्यंत आली आहे. आपल्या व्लॉग चॅनलचे सत्तर हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले आहे आणि हे सर्व काही तुमच्याचमुळे. सर्व ताईंनी मला आहे ना कॉंग्रॅच्युलेशन्स पण केले. सर्वांचे खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद. आम्ही चौघांनी एकमेकांना केक खाऊ घालून सेलिब्रेशन केलं आणि मस्तपैकी आता आहे ना मसाले भात खाणार आहोत. आज फक्त खिचडी म्हणजे मसाले भात बनवला आहे, दुसरं काही भाजीपोळी बनवली नाही. सकाळची वांगे बटाट्याची भाजी पण होती. तर छान आता मस्त आम्ही जेवण करणार, कारण केक खाऊन आहे ना अर्धं पोट तर आमचं भरलेलंच होतं. त्यानंतर आता मस्त गरमागरम मसाले भात खाऊन पुन्हा व्हिडिओची एडिटिंग पण करणार आहे. तर आजचा व्हिडिओ एवढाच. दोन व्हिडिओ आले तुम्हाला तर छान वाटत असेल. आज तुम्हाला दोन्ही व्हिडिओमध्ये ना खूप मजा आली असेल. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत एका नवीन व्हिडिओसह पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.